नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला पश्चिम विधानसभा पोटनिवडणूक रद्द. अकोला पश्चिम मतदारसंघाची पोटनिवडणूक मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रद्द ठरवली आहे. न्यायमूर्तीद्वय अनिल किलोर आणि एस जवळकर यांच्या खंडपीठाने मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणूक रद्दबातलचे आदेश दिले. एप्रिलमध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसोबतच अकोला पश्चिम विधानसभेची रिक्त पदासाठीही पोटनिवडणूक घेतली जाणार होती. तथापि अकोला येथील रहिवासी अनिल दुबे यांनी निवडणुकीला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिकेद्वारे आव्हान दिले होते. येत्या विधानसभेच्या निवडणुकीला एक वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे. पुढील चार महिन्यानंतर राज्यातील विधानसभेच्या निवडणूक होणार आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.